I News.
संपूर्ण महाराष्ट्रात डॉक्टरांनी राज्यव्यापी संप पुकारला आहे. इंडियन मेडिकल असोसिएशन या संघटनेच्या नेतृत्वाखाली हा संप पुकारण्यात आला आहे. शासनाच्या एका निर्णयाला विरोध दर्शवण्यासाठी डॉक्टरांनी हे पाऊल उचलले आहे. हा संप आज सकाळी आठ वाजल्यापासून सुरू झाला असून तो उद्या सकाळी आठ वाजेपर्यंत चालणार आहे. या संपात सटाणा शहरातील इंडियन मेडिकल असोसिएशनचे डॉक्टर सहभागी झाले असून मागण्यांचे निवेदन तहसीलदारांना दिले. महाराष्ट्र शासनाने होमिओपॅथी डॉक्टरांची महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलमध्ये नोंदणी करण्याची प्रक्रिया पुन्हा सुरू केली आहे. शासनाच्या या निर्णयाला I am एने तीव्र विरोध दर्शवला आहे. त्यांच्या मते होमिओपॅथी शिक्षण घेतलेल्या डॉक्टरांना ॲलोपॅथी उपचार पद्धतीचा अभ्यास आणि अनुभव नसतो. त्यामुळे त्यांना ॲलोपॅथी उपचार करण्याची परवानगी दिल्यास रुग्णांच्या आरोग्याला गंभीर धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे शासनाने हा निर्णय मागे घ्यावा अशा आशयाची मागणी इंडियन मेडिकल असोसिएशनच्या सटाणा शहरातील पदाधिकारी व सदस्यांनी केली आहे. हा संप चोवीस तास सुरू राहणार असून यामुळे खासगी व शासकीय रुग्णालयातील डॉक्टर संपावर असल्याने या काळातील नियोजित शस्त्रक्रिया रद्द करण्यात आल्या असून आपत्कालीन सेवा वगळता रुग्णसेवा पूर्णतः ठप्प झाली आहे. I am एच्या डॉक्टरांनी या निर्णयाविरोधात यापूर्वीही सरकारला अनेक निवेदने दिली होती. सरकारने हा निर्णय स्थगित केल्याचे आश्वासन दिले होते. मात्र आता ही नोंदणी प्रक्रिया पुन्हा सुरू झाल्यामुळे डॉक्टरांनी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. आज गुरुवार रोजी शहरातील डॉक्टरांनी तहसीलदारांना चोवीस तासांच्या संपाबाबतचे निवेदन देऊन सटाणा मेडिकल असोसिएशनचे निवेदन शासन दरबारी पोहोचविण्याचे सांगितले. मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष doctor Kiran Ahire, secretary doctor Amol Pawar, doctor Prakash Jagtap, doctor Sandeep Thackeray, doctor Prashant Sonawane, doctor Bharti Pawar, doctor Sharda Gavit, doctor Manoj Shinde, doctor Kiran Pawar, doctor Rohit Bachhav, doctor Vishal Ahire, doctor Amit Suryavanshi, doctor Swapnil Pawar, doctor Pankaj Shivde, doctor Yogesh Ahire, doctor Bhushan Gangurde, doctor More, doctor Sachin Kulkarni, doctor Hemant Pawar आदी निवेदन देतेवेळी उपस्थित होते.
महाराष्ट्र शासनाच्या वैद्यकीय शिक्षण व औषधद्रव्य विभागाने पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी परिपत्रक जारी करून सी सी एम पी अभ्यासक्रम पूर्ण केलेल्या होमिओपॅथिक डॉक्टरांची नोंदणी महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल म्हणजेच एम एम सीमध्ये स्वतंत्र नोंदणी रजिस्टरमध्ये करण्याचे आदेश दिलेले आहेत. हे डॉक्टर आधीच महाराष्ट्र होमिओपॅथिक काउन्सिलमध्ये नोंदणीकृत आहेत.
हा निर्णय शासनाच्या अकरा जुलै दोन हजार चोवीसच्या स्वतःच्या परिपत्रकाच्या विरोधात असून या विषयावरचा खटला माननीय मुंबई उच्च न्यायालयात प्रलंबित असताना घेतलेला हा निर्णय कायद्याला धरून नसलेला आणि न्यायालयाचा अवमान करणारा आहे. I M A Maharashtra राज्याची भूमिका. या निर्णयामुळे रुग्णांच्या सुरक्षिततेवर गंभीर धोका निर्माण होईल. आधुनिक वैद्यकीय शिक्षणाचा व व्यवसायाचा दर्जा घसरेल. राष्ट्रीय वैद्यकीय आयोग म्हणजेच एन एम सी आणि महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल कायद्याचे उल्लंघन होईल. अपुरे प्रशिक्षण घेतलेले हे डॉक्टर रुग्णांवर उपचार करणे म्हणजे थेट जीवाशी खेळणे होईल. आमच्या मागण्या: पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या परिपत्रकाची तात्काळ रद्दबादल वा करावी. माननीय उच्च न्यायालयाच्या अंतिम निकालापर्यंत कोणतीही अंमलबजावणी करू नये. आधुनिक वैद्यकीय शास्त्र शास्त्राची पावित्र्य राखत रुग्णांची सुरक्षितता सुनिश्चित करावी. आमची आंदोलनात्मक भूमिका. अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे आज राज्यभरात सर्व डॉक्टरांचा एक दिवसाचा टोकन संप, कंप्लीट शटडाऊन. शासनाने निर्णय मागे घेतला नाही तर पुढील आठवड्यात आझाद मैदान मुंबई येथे भव्य मोर्चा व बेमुदत उपोषण. हा लढा रुग्णांच्या सुरक्षिततेसाठी आणि वैद्यकीय व्यवसायाच्या सन्मानासाठी आहे. आमच्या राज्य संघटनेबरोबर या लढ्यात आम्ही satana I am एचे सर्व सदस्य दिनांक अठरा सप्टेंबर सकाळी आठ वाजेपासून तर एकोणावीस सप्टेंबर सकाळी आठ वाजेपर्यंत आमच्या हॉस्पिटलमधील आंतररुग्ण विभाग, बाह्यरुग्ण विभाग, शस्त्रक्रिया विभाग व आपत्कालीन विभाग पूर्णतः बंद ठेवत आहे, याची आपण नोंद घ्यावी व आपल्या माध्यमातून आपल्या विभागातील वरिष्ठ अधिकारी आणि महाराष्ट्र राज्य प्रशासनाला आमच्या मागण्या कळवून आम्हाला सहकार्य करावे. धन्यवाद.
आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून I news app download करा.